मैदानाचा सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक 1 सुटला आणि 1 मध्ये 2 गाड्यात सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होतोय पहिल्या गटामध्ये सेमीसाठी पात्र? सुंदर अशा गाड्यामध्ये 2 गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे सर्जा आणि बटन आहे आणि पलीकडे त्यांना लढत देतोय. अतिशय सुंदर गडे एकचा निकाल आहे. मैदानात नाही येणार, बाहेर नाही येणार का? 3 नंबर तासात नाही येणार, बाहेर नाही येणार का? जालनेकर या बाहेर नाही, सगळे बाहेर नाही या. 2 नंबर तासातले गावाले या, मागे या. गड क्रमांक 1 चा निकाल, 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर नवली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न आहे निमजाई प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि बटनची सुंदर गाडी सेमीला पात्र. सुंदर गाडी पाहिली स्वर्गीय रणजित सर निंबाळकर जयेश अभिजित भैया पवार साखर अर्जा पाला उजवीला आणि डावीला पाला कृष्णा राठोड जालना आणि संग्राम सिंह उदयसिंह पाटील भोगलेवाडी कराडकरांचा बटन पाहिला. सुंदर गाडी सेमीला पातळी छोट्यानं. घ्या दोन लावून घ्या. 1 वती श्रीनाथ प्रसन्न कैलासवासी जिजाबा गणपत माने होलेवाडी संदीप जाधव बूथ. 2 मध्ये सेवागिरी प्रसन्न अंशुली जाधव पुसेगाव. 3 मध्ये नागोरसन्न सचिन शेठ ढोकळे कलेगाव यांचा पब्लिक.